दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
20 एप्रिलला कुसुंबा येथे एक चेकपॉईंट लागलेला आहे. त्या चेकपॉईंटवर प्रांतसाहेबांनी सिक्वेल लॉजिस्टिक्सची एक गाडी थांबवली होती. त्या गाडीत ड्रायव्हर आणि एक डिलिव्हरी असिस्टंट होता. त्यांच्याशी त्यांनी काही चौकशी केल्यानंतर विचारलं की गाडीत काय आहे, तर त्यांनी सांगितलं गाडीत सोने आणि चांदीचे दागिने आहे. नंतर प्रांतसाहेबांनी MIDC police स्टेशनला ती गाडी पार्क केली आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला इन्फॉर्म केला. त्याच्यानंतर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची काही चौकशी आपल्याकडे झाली. ते आले, त्यांनी काही पेपरवर्क, काही बिल्स, आपल्या ऑर्डर करण्याची प्रक्रिया, आपला पेमेंटचा मेथड, आपला पेमेंटचा मोड, आपल्या वेंडर्सची लिस्ट हे आपल्याकडून मागितली. ते आपण पूर्ण केल्यानंतर रविवारी संध्याकाळी ते परत गेले आणि गुरुवारी आपल्याला सिक्वेल लॉजिस्टिक्सला बोलवून MIDC police स्टेशनवर ती गाडी कलेक्ट करण्याचा ऑर्डर MIDC police स्टेशनला आला. शुक्रवारी सकाळी सिक्वेल लॉजिस्टिक्सचे काही लोक आणि MIDC police स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी गाडी आपल्या शोरूमला आणली आणि आपल्या मालची डिलिव्हरी आपल्याला दिली.
त्या गाडीमध्ये टोटल किती माल होता?
त्या गाडीमध्ये 9 किलो 52 ग्राम गोल्डचे ऑर्नामेंट्स होते, 11 किलो 980 ग्राम किमान सिल्वरचे ऑर्नामेंट्स होते आणि एक 100 ग्राम किमान डायमंड्सचे ऑर्नामेंट्स होते.
टोटल किती? टोटल?
टोटल 21 किलो व्हॅल्युएबल ऑर्नामेंट्स होते.
सर.
साहेब, कितीचा मुद्देमाल होता?
अप्रॉक्सिमेटली 6 करोड 81 लाख रुपयाचा माल होता इन व्हॅल्यू.
चौकशी केली, त्या चौकशीत त्यांचं समाधान झालं आहे का? किंवा त्यांनी काही इन्स्ट्रक्शन दिलं आहे तुम्हाला काही?
नाही, आम्हाला काही इन्स्ट्रक्शन्स दिले नाही आहे. समाधान झालाच असेल, नाहीतर गाडी रिलीज केलेली किंवा माल आम्हाला परत दिला नसता. तर आम्ही अज्युम करताय की समाधान झालंच असेल, कारण आम्ही जे डॉक्युमेंट्स त्यांनी मागितले त्या डॉक्युमेंट्स त्यांना दिले आणि मालाचे बिल किंवा पेमेंट मोड्स ते सगळे आम्ही त्यांच्याशी क्लिअर करून घेतले आणि म्हणूनच I think गाडी त्यांनी सोडली आहे.